मराठी माणसाच्या हितासाठी, मराठी माणसाचं अस्तित्व टिकवण्यासाठी शिवसेनेची स्थापना केली गेली. महाराष्ट्रामध्ये शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांनी अनेक खंदे समर्थक निवडले आणि त्या खंदे समर्थकांच्या बळावरती मुंबई नव्हे महाराष्ट्र काबीज केला. अनेक कडव्या शिवसैनिकांचं योगदान मित्रांनो या शिवसेनेच्या पाया उभारणीसाठी तितकंच महत्वाचं आहे जेवढं की काम उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांचं आहे. बांधवांनो, पुढील काळामध्ये सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांनी तर अधिकारी म्हणून उद्धव ठाकरे यांची निवड केली. याच्यातून अनेक जण नाराज झाले, शिवसेनेतून बाहेर पडले. त्यातलेच राजसाहेब ठाकरे हे सुद्धा एक होते. पुढे जाऊन राजसाहेब ठाकरे यांनी शिवसेनेपासून फारकत घेतली, शिवसेनेपासून बाजूला झाले आणि आपली स्वतःच्या पक्षाची स्थापना त्यांनी या ठिकाणी केली. महाराष्ट्र नवनिर्माण सेना असे या पक्षाचं नामांतरण करण्यात आलं. अनेक शिवसेनेमधून नाराज असणारा गट त्यावेळेस राजसाहेब ठाकरे यांच्या बरोबर गेला. नऊ मार्च दोन हजार सहा या वर्षी महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाची स्थापना केली. अनेक खंदे समर्थक त्यांना यावेळी साथ देताना आपण पाहिलेले असतीलच. बांधवांनो, याच मनसेचं पुढे जाऊन काय झालं हे सुद्धा आज या महत्वाच्या विषयावरती आपल्याला बोलायचं आहे. त्याच पावलावर पाऊल ठेवून वंचित सुद्धा मनसेचं अनुकरण करतं की काय, हा सुद्धा प्रमुख मुद्दा आज आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मांडायचा आहे. बांधवांनो, मी अविनाश मोहिते आणि आपण पाहताय Avinash Mohite official YouTube channel. मित्रांनो, या चॅनलवरती आपण जर पहिल्यांदाच आलेला असाल तर अविनाश मोहिते ऑफिशियल या यूट्यूब चॅनलला आपण लाईक करावं, शेअर करावं आणि मोठ्या संख्येने सबस्क्राईब करावं अशी विनंती आपणा सर्वांना करतो. आपण आपल्या चॅनलवरती नेहमीच एक वैचारिक चळवळ म्हणून मांडणी करत असतो. शिवशाहू फुले आंबेडकर या महामानवांचे विचार आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून मांडत असतो. विचारांशी आपण प्रत्येकाने सहमत असावंच असं बिलकुल नाही, माझ्यापेक्षा आपले विचार वेगळे असू शकतात. म्हणून जे जे चांगलं आहे ते ते घ्यावं, बाकीचं सोडून द्यावं अशी विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून आपणा सर्वांना करतो. कोणता राजकीय पक्ष कोणाशी संगनमत करतोय, कोणाशी हात मिळवणी करतोय आणि त्याचे परिणाम येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये काय उमटतील याविषयी सुद्धा प्रखरतेने चर्चा आपल्याला या चॅनलच्या या व्हिडिओच्या माध्यमातून करायची आहे. म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत काळजीपूर्वक पाहावा आणि ऐकावा आणि आपलं मत आपल्या कमेंटमध्ये आपण व्यक्त करावं. मनसेची स्थापना करतेवेळी राजसाहेब ठाकरे यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या पावलावर पाऊलच ठेवलं होतं.
हा पक्ष फक्त निरपेक्ष पक्ष आहे अशी त्यांनी या ठिकाणी एक मांडणी केलेली होती. पण त्यावेळेस घेताना पहिल्यांदा तीन कलरचा झेंड्याचा रंग त्यांनी या ठिकाणी घेतला होता. हिरवा होता, भगवा होता, पांढरा होता. असा निरपेक्ष त्यांनी या ठिकाणी पक्षाची स्थापना केली आणि झेंड्याचा ध्वजाचा कलर त्या ठिकाणी केला होता. पण पुढे जाऊन त्याचं काय झालं याचा सुद्धा सर्रास विचार आपल्याला करावा लागेल. ज्यावेळेस मनसे लढत होती, महाराष्ट्र नवनिर्माण सेना लढत होती, ती कुठल्या मुद्द्यांवरती लढत होती, त्यांच्या पक्षाचा अजेंडा काय होता हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी समजून घ्यावे लागेल. त्यांची विचारधारा महारा मराठी माणसासाठी होती. महाराष्ट्रातील मराठी जगली पाहिजे, महाराष्ट्रातला मराठी माणूस जगला पाहिजे, मराठी माणूस हाच त्यांच्या पक्षाचा अजेंडा होता. हा सुद्धा विषय आपण या ठिकाणी समजून घेतला पाहिजे. पुढच्या काळात मात्र धर्मनिरपेक्ष राजकारण सोडून दिलं आणि कट्टर हिंदुत्व हे पुढे त्यांनी जाऊन अजेंडा बनवला. म्हणून पक्षाच्या झेंड्याचा कलर सुद्धा पुन्हा बदलला गेला. त्याच्यामध्ये भगवा ध्वज त्यांनी पुन्हा घेतला. भगव्या ध्वजामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची मुद्रा त्या ठिकाणी टाकण्यात आली आणि एक कडवं हिंदुत्व घेऊन आपण महाराष्ट्रात उभे आहोत, मराठी माणसासाठी आपण लढत आहोत, म्हणून त्यांनी मोर्चे आंदोलनं ही बिहारच्या विरोधात असतील किंवा उत्तर भारतीयांच्या विरोधात केलेली आपल्याला पाहायला मिळून येतात. मुंबईमध्ये त्यांनी पाय कशा पद्धतीने रवले हे सुद्धा सगळ्यांना माहिती आहे. म्हणून त्यांनी उत्तर भारतीयांच्या हातगाड्या हटाव, अतिक्रमण हटाव, उत्तर भारतीयांचे लोंढे थांबवा, म्हणून रेल्वेतल्या भरत्या अशा अनेक वेगवेगळे मुद्दे घेऊन त्यांनी महाराष्ट्रामध्ये आंदोलनं केली आणि त्या आंदोलनामधून खळखट्या घेऊन महाराष्ट्र नवनिर्माण सेना या महाराष्ट्रामध्ये उभी राहिली. पण पुढे जाऊन त्यांचा जो चढता आलेख आपण जो बघितला तो चढता आलेख सुद्धा पुढच्या जास्त दिवस टिकलेला नाही. मग त्यांना पुन्हा एकदा उतरती कळा लागलेली आपल्याला महाराष्ट्रामध्ये दिसून आली. म्हणून बांधवांनो, या ठिकाणी आपण प्रकर्तेने मनसेचा चढता आलेख आणि उतरती कळा ही सुद्धा आपल्याला समजून घ्यायची आहे. दोन हजार नऊच्या निवडणुकीमध्ये दोन हजार नऊच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी तेरा आमदार हे मनसेचे निवडून आलेले होते. तेरा सीटवरती त्यांना लीड होती, तेरा सीटवर त्यांचे उमेदवार लीडने होते आणि एकोणतीस सीटवरती बांधवांनो दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकोणतीस सीटवरती त्यांना तीन नंबरची मते या ठिकाणी मिळाली होती, हे सुद्धा आपण समजून घेतलं पाहिजे. आणि दोन हजार एकोणीसला तर त्याचं रूपांतर एका आमदारामध्ये झालेलं आहे. फक्त मनसे एकच आमदार निवडून आणू शकली, याचं कारण काय हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी समजून घेतलंच पाहिजे. महाराष्ट्रामध्ये ज्या वेळेस अबू आझमीची सभा चालू होती, आपण सर्वांनी टीव्हीच्या माध्यमातून बघितलेलं असेल. मनसेने त्यावेळेस काय कांड केलेलं होतं, काय राडा केलेला होता. रमेश वांजळे त्या ठिकाणी होते, राम कदम होते, शशीर शिंदे होते, वसंत गीते होते, यांनी कार्यक्रमामध्ये अबू आझमींचा माईक ओढला होता. एवढंच नव्हे तर राजदंड सुद्धा त्यावेळेस पळवण्यात आला होता आणि वेळेस प्रमुख मनसे चर्चेत आलेली होती. हीच मनसे कशा पद्धतीने लयास गेली हे सुद्धा आपल्याला समजून घेतलं पाहिजे. महानगरपालिकेमध्ये त्यांचं किती मोठ्या प्रमाणात प्रभुत्व होतं हे आपल्याला समजून घे घ्यावं लागेल. पुणे असेल, मुंबई असेल, नाशिक असेल, ठाणे असेल, इथल्या महानगरपालिका प्रमुख महानगरपालिका या मनसेच्या ताब्यात होत्या आणि आज त्या ठिकाणची परिस्थिती खूपच वेगळी आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून याच पद्धतीने वंचितचं सुद्धा होऊ नये ही यासाठी प्रमुख दक्षता बाळासाहेब आंबेडकर यांनी घेतली पाहिजे. वंचित बहुजन आघाडी म्हणजे हा आंबेडकरवादी विचारधारेवरती आधारित असणारा पक्ष आहे. या छोट्या छोट्या पक्षांना सोबत घेऊन, या छोट्या छोट्या चळवळीतील कार्यकर्त्यांना सोबत घेऊन वंचित बहुजन आघाडीची स्थापना झालेली आहे. आता ही स्थापना कधी झाली तर चोवीस मार्च दोन हजार अठराला वंचित या पक्षाची स्थापना झाली आणि त्यांचे प्रमुख सर्वेसर्वा बाळासाहेब आंबेडकर म्हणजेच प्रकाश आंबेडकर हे राहिलेले आहेत बांधवांनो. दोन हजार एकोणीसला या पक्षाचा जर आपण मूलभूत विचार केला तर अठ्ठेचाळीस लोकसभेपैकी अठ्ठेचाळीस महाराष्ट्रातल्या लोकसभेच्या अठ्ठेचाळीस सीटपैकी जवळजवळ सत्तेचाळीस सीट या वंचित बहुजन आघाडीने लढवल्या होता. पण त्यावेळेस त्यांची युती ही एम I am बरोबर होती आणि त्यांना या अठ्ठेचाळीस जागा लढवल्या, त्या जागांपैकी बहुतांशी यश आलेलं नाही. फक्त आणि फक्त औरंगाबादची एक सीट वंचित बहुजन आघाडीची म्हणजे M I M M I एमची एकच सीट त्या ठिकाणी लागलेली होती. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी समजून घ्यायला पाहिजे की त्यावेळेस त्यांना एक्केचाळीस लाख मतदान पडलेलं होतं. म्हणजे किती टक्केवारी झाली, सात पॉईंट तीन टक्के मतदान यांना महाराष्ट्रामधून वंचित या पक्षाला झालं होतं. म्हणून वंचित हा एक प्रबळ पक्ष आहे, म्हणून महाराष्ट्रामध्ये उदयास आला. म्हणून बाळासाहेब आंबेडकरांची जी आज ताकद आहे ती कुठल्या विचारधारेवरती आधारित आहे, वंचित आघाडीची मूलभूत तत्वे कुठली किंवा कुठल्या पायावरती वंचित आघाडी उभी आहे ते सुद्धा समजून घेणं हे आपल्याला महत्वाचं आहे. संविधान असेल, आंबेडकरवाद असेल, आंबेडकरवादी चळवळ असेल, भारतीय राष्ट्रवाद असेल, सामाजिक न्याय असेल, सामाजिक समता असेल, लोकतंत्र असेल, धर्मनिरपेक्षवाद असेल, समाजवाद असेल, प्रगतिवाद असेल आणि सर्वात मोठं म्हणजे लोकशाही जर टिकवायची असेल तर वंचित बहुजन आघाडीशिवाय पर्याय नाही, हे सुद्धा महाराष्ट्रातल्या जनतेने या ठिकाणी समजून घेतलं पाहिजे. म्हणून शाही आता भारतामध्ये येऊ पाहते, घराणेशाही आपल्यावरती लादली जाते, म्हणून आपल्याला आत्ता महाविकास आघाडीबरोबर वंचित असणं गरजेचं आहे, म्हणून आपण खास करून हा व्हिडिओ या ठिकाणी बनवलेला आहे. बांधवांनो, ज्या पद्धतीनं राजसाहेब ठाकरे यांनी स्वतःचं अस्तित्व स्वतःच्या हातानं मातीत मिसळण्याचं काम केलं, मी हुकुमशाह आहे किंवा मीच या पक्षाचा मेन सर्वेसर्वा आहे, मी जे ठरवल तेच पूर्व दिशा, आणि राजसाहेब ठाकरेंनी हीच मोठी चूक त्या मनसेला संपवण्यासाठी स्वतःच कारणीभूत ठरलेली आहे. बांधवांनो, त्याच धर्तीवरती वंचित सुद्धा पायावरती पाय ठेवून मनसेच्या चालले की काय असा मनामध्ये संशय निर्माण होतोय. आत्ता जर खऱ्या अर्थानं या बलाढ्य पक्षाला जर हरवायचं असेल, भारतीय जनता पार्टी किंवा राष्ट्रवादी अजितदादा पवार गट किंवा एकनाथ शिंदे यांची फुटीरवादी शिवसेना गट यांना जर आपल्याला खऱ्या अर्थानं जेरीस आणायचं असेल किंवा धुळीस मिळवायचं असेल तर मग मात्र या ठिकाणी महाविकास आघाडीमध्ये वंचित असणं तेवढंच गरजेचं आहे. आणि वंचितला कुठंतरी डावललं जातंय, त्यांच्या मनामध्ये असा कार्यकर्त्यांच्या मनामध्ये संशय निर्माण होतोय की जाणीवपूर्वक आपल्याला कोणतरी आपली हेळसांड करतंय, बाहेर ठेवलं जातंय, तासन तास आपल्याशी चर्चा करत नाही, वेटिंगवर आपल्याला ठेवलं जातंय, म्हणून कार्यकर्ते सध्या नाराज झालेले आहेत. म्हणून बांधवांनो, पुन्हा एकदा बाळासाहेब आंबेडकरांनी एकला चलोरेची घोषणा देतात की काय असा सुद्धा संशय या मनामध्ये निर्माण होत आहे. तर आपल्याला सत्तेत यायचं असेल तर मग मात्र आपल्याला कुणाच्या ना कुणाच्या हाताला बोटाला धरून सत्तेत येण्याशिवाय पर्याय नाही. आणि मग आपले विचार जर महाराष्ट्रामध्ये रुजवायचे असतील, आपली जर विचारधारा पुढे घेऊन जायचं असेल, संविधान घटना जर आपल्याला टिकवायची असेल तर मग मात्र आपल्याला या पक्षांशिवाय गत्यंतर नाही. शरद पवार असतील, नाना पटोले असतील, यांच्याशी बाळासाहेब आंबेडकरांनी बसून बैठक घेऊन तडजोडी करून कुठंतरी वाटाघाटी करून आपण संघटित होऊन हा लढा आपल्याला लढायचा आहे. त्याशिवाय पुढचा काळ आपल्याला सोयीस्कर जाणार नाही. हा महत्त्वाचा मुद्दा या व्हिडिओच्या मागला आपण समजून घ्यावा. ज्या पद्धतीनं राज ठाकरे यांनी भूमिका या महाराष्ट्रामध्ये घेतली आणि एकला चलोरेची जी त्यांनी घोषणा केली तीच घोषणा त्यांच्या पथ्यावर पडली नाही, त्यांच्या मुळावर उठली. बा राज ठाकरे यांना महाराष्ट्रामध्ये कुठलीही किंमत राहिली नाही. त्यांच्या प्रचार सभेला मोठ लाखोंची गर्दी होते, पण त्या लाखोंच्या गर्दीचं रूपांतर हे मतामध्ये होत नाही, हे सुद्धा आपण या ठिकाणी समजून घेतलं पाहिजे. तेच गत्यंतर आज बाळासाहेब आंबेडकर म्हणजे श्रीमान प्रकाश आंबेडकरांचं होतं की काय, प्रकाश आंबेडकर यांच्या सभांना सुद्धा राज ठाकरे यांच्या सारखीच गर्दी होते, पण या गर्दीचं रूपांतर मतामध्ये होतं की नाही हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. म्हणून हा सुद्धा सारासार विचार या ठिकाणी बाळासाहेब आंबेडकर यांनी केलेला करायला पाहिजे.
मित्रांनो, आज कुणीही एकटा या महाराष्ट्रामध्ये सत्ता स्वबळावर आणू शकत नाही, हे तितकंच खरं आहे. हे युती करून आघाडी करूनच आपल्याला पुढे जावं लागणार आहे. बलाढ्य पक्षाला रोखण्यासाठी आपल्याला छोट्या छोट्या घटक पक्षांना एकत्र करून आपल्याला ह्यांना ठोशा ठोशा द्यावा लागेल, प्रतिकार करावा लागेल. हे चूक जे राज ठाकरे यांनी केली ती बाळासाहेब आंबेडकरांनी करू नये. लोकशाही खऱ्या अर्थानं जिवंत ठेवायची असेल तर आपल्याला एकत्रित होऊन लढणं आज काळाची गरज आहे. म्हणून या बाळासाहेब आंबेडकरांनी जास्त ताणत बसू नये, जे मिळन ते पदरात पाडून घ्यावं. आज दोन चार खासदार जरी आपले महाराष्ट्रामध्ये असले तर विधानसभेमध्ये मात्र आपल्याला मोठी ताकद दाखवता येईल, एक मोठं शक्ती प्रदर्शन आपल्याला करता येईल. म्हणून आज सत्तेत जाणं, काहीही करून सत्तेत जाणं खूप म्हणजे खूपच महत्त्वाचं आहे. सर्वांनी विचार करावा आणि त्या दृष्टीने वाटचाल करावी अशी विनंती या ठिकाणी बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आणि बाकीच्यांना सुद्धा करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.